महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात काही घटना अशा असतात ज्या एका दिवसापुरत्या मर्यादित राहत नाहीत. त्या हळूहळू लोकांच्या मनात खोलवर रुजतात, प्रश्न निर्माण करतात आणि काळ जसा पुढे जातो तसतशा अधिक गूढ बनत जातात. अजितदादांच्या जाण्याची घटना ही अशीच एक घटना ठरताना दिसते आहे. सुरुवातीला ही घटना एक दुर्दैवी अपघात म्हणून समोर आली. बातम्या आल्या, शोक व्यक्त झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र काही काळ स्तब्ध झाला. पण हा स्तब्धपणा जसा ओसरू लागला तसतसे काही प्रश्न डोकं वर काढू लागले. या घटनेनंतर अनेक दिवस राज्याच्या राजकारणात एक विचित्र शांतता होती. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या प्रकरणावर काहीही भाष्य केले नव्हते. त्यांच्या शांततेमुळे अनेक तर्क लावले जात होते. काहींना वाटत होते की ते दुःखातून सावरत आहेत, तर काहींना वाटत होते की ते योग्य वेळेची वाट पाहत आहेत. आणि मग अचानक पवारांनी मौन सोडले. शरद पवार माध्यमांसमोर आले आणि त्यांनी केलेले विधान ऐकून अनेकांना धक्का बसला. त्यांनी सांगितलेली गोष्ट सरळ आरोप करणारी नव्हती, पण ती ऐकून अपघाताची अधिकृत कथा पुन्हा एकदा चर्चेच्या भोवऱ्यात सापडली. त्यांनी सूचित केले की ही घटना जितकी सोपी दाखवली गेली तितकी ती नसावी. काही गोष्टी अशा आहेत ज्या सहज दुर्लक्षित करता येणार नाहीत, असे त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगितले. पवारांच्या या विधानानंतर अजितदादांचा गेम केला गेला हे वाक्य चर्चेत आले. हे वाक्य नेमके काय सांगते यावर वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. काहींच्या मते हा केवळ राजकीय इशारा आहे, तर काहींच्या मते हा खूप मोठ्या गोष्टीकडे निर्देश करणारा संकेत आहे. पवारांनी कोणाचेही नाव घेतले नाही, पण त्यांच्या शब्दांनी अनेकांच्या भुवया उंचावल्या. अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निर्णयांचा, तेथील भूमिकेचा आणि त्यांच्या राजकीय ताकदीचा प्रभाव दूरवर जाणारा होता. अशा नेत्याच्या बाबतीत घडलेली कोणतीही घटना सामान्य लोकांनाही अस्वस्थ करणारी ठरते. त्यामुळेच आता लोक विचारत आहेत की ही घटना केवळ नशिबाचा खेळ होती की काही लोकांसाठी ती फारच सोयीची ठरली. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अपघाताच्या वेळची परिस्थिती, त्या वेळचे निर्णय, हालचाली आणि घडामोडी याबाबत विविध चर्चा होत आहे. काही प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. हे प्रश्न अधिकृतरित्या स्पष्ट झाले नाहीत आणि म्हणूनच संशय वाढतो आहे. जिथे स्पष्टता हवी होती तिथे धूसरपणा दिसतो आहे. शरद पवार इतके दिवस शांत का होते हा प्रश्न अजूनही अनेकांच्या मनात आहे. काही जाणकारांच्या मते कोणतेही मोठे विधान करण्याआधी पवार प्रत्येक बाब काळजीपूर्वक तपासतात. कोणतीही माहिती पडताळून पाहिल्याशिवाय ते सहसा बोलत नाहीत. त्यामुळे त्यांच्या विधानाला अधिक महत्त्व दिले जात आहे.
कारण ते बोलले म्हणजे त्यामागे काही निरीक्षणे किंवा अनुभव असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या विधानानंतर राजकीय वातावरणात हालचालींना वेग आला आहे. विरोधक अस्वस्थ झाले असल्याचे चित्र आहे. सत्ताधारी गोटातून लगेच प्रतिक्रिया आली नसली तरी चर्चांचा जोर वाढला आहे. सोशल मीडियावर या विषयावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही लोक पवारांच्या भूमिकेचे समर्थन करत आहेत, तर काही जण या सगळ्याकडे राजकीय डावपेच म्हणून पाहत आहेत. या सगळ्यात सर्वसामान्य जनतेचा एकच प्रश्न आहे, सत्य नेमके काय आहे? जर ही घटना खरंच अपघात असेल तर सर्व शंका दूर करणारी विश्वासार्ह आणि पारदर्शक माहिती समोर यायला हवी आणि जर या घटनेमागे काही वेगळे कारण दडले असेल तर त्याची निष्पक्ष चौकशी होणे अत्यावश्यक आहे. त्यामुळेच आता उच्चस्तरीय चौकशीची मागणी जोर धरू लागली आहे. अजितदादांच्या जाण्याने केवळ एका पक्षाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाची हानी झाली आहे. तेथील अनुपस्थितीमुळे निर्माण झालेली पोकळी सहज भरून निघणारी नाही, पण त्याहूनही मोठी पोकळी म्हणजे विश्वासाची. लोकशाही व्यवस्थेत जनतेचा विश्वास हा सर्वात मोठा आधार असतो आणि अशा घटनांमुळे तो डळमळीत होतो. आज महाराष्ट्र एका निर्णायक टप्प्यावर उभा आहे. एका बाजूला अधिकृत कथन आहे तर दुसऱ्या बाजूला शंका, प्रश्न आणि दावे आहेत. या दोन्हींच्या मध्ये सत्य कुठेतरी दडलेले आहे. ते सत्य बाहेर येईल की नाही हे भविष्यातील चौकशी आणि घडामोडींवर अवलंबून आहे. या संपूर्ण प्रकरणात आणखीन एक बाब लोकांचे लक्ष वेधून घेत आहे, ती म्हणजे या घटनेनंतर घडलेल्या राजकीय हालचाली. अजितदादांच्या जाण्यानंतर काही निर्णय अतिशय वेगाने घेतले गेले, काही समीकरणे अचानक बदलली आणि काही चेहरे जे आधी सावलीत होते ते अचानक प्रकाश झोतात आले. हे सगळे योगायोग आहेत की घटनांच्या साखळीतील महत्वाचे दुवे, हा प्रश्नही आता चर्चेत आहे. राजकारणात कधीच काही घडत नाही असे अनुभवी लोक सांगतात. प्रत्येक घटनेमागे एक संदर्भ असतो, एक पार्श्वभूमी असते. अजितदादांच्या बाबतीतही अनेकांना असं वाटते की त्यांचा वाढता प्रभाव, त्यांची स्वतंत्र भूमिका आणि काही निर्णय अनेकांना अस्वस्थ करणारे ठरत होते. त्यामुळेच आज काही जण विचारत आहेत की या घटनेचा सर्वाधिक फायदा नेमका कुणाला झाला? शरद पवारांनी ज्या शब्दात आपली भूमिका मांडली त्यामागे अनुभवाची आणि काळाच्या ओघात पाहिलेल्या अनेक घटनांची छाया आहे, असे राजकीय विश्लेषक सांगतात. पवार हे असे नेते आहेत जे शब्द तोलून मापून वापरतात. त्यामुळेच त्यांनी वापरलेले प्रत्येक वाक्य, प्रत्येक संकेत महत्वाचा मानला जात आहे. त्यांनी स्पष्टपणे काहीही सांगितले नसले तरी त्यांच्या शब्दांनी अनेक प्रश्नांची दारं उघडी केली आहेत. या घटनेनंतर माध्यमांमध्येही चर्चांचा सूर बदललेला दिसतो आहे. आधी जिथे केवळ दुर्दैव आणि अपघाताची चर्चा होती, तिथे आता शक्यता, संशय आणि अनुत्तरित प्रश्नांवर अधिक भर दिला जात आहे. काही जुने व्हिडिओ, काही जुनी विधाने आणि काही जुन्या घटनांचा संदर्भ पुन्हा एकदा काढला जात आहे. यामुळे ही कथा अधिक गुंतागुंतीची होत चालली आहे. सामान्य नागरिकांच्या मनातही अस्वस्थता आहे, कारण जेव्हा मोठ्या नेत्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होतो. लोक विचारतात की जर इतक्या प्रभावी व्यक्तीबाबत सत्य स्पष्टपणे समोर येत नसेल तर सामान्य माणसाच्या बाबतीत काय होईल? या पार्श्वभूमीवर चौकशीची मागणी अधिक जोर धरत आहे. काही जण म्हणतात की स्वतंत्र आणि निष्पक्ष तपासाशिवाय या प्रश्नांची उत्तरे मिळणार नाहीत, तर काही जणांना असे वाटते की सत्य समोर आले तरी ते सर्वांसाठी स्वीकारणे सोपे नसेल, कारण सत्य अनेकदा अस्वस्थ करणारे असते. अजितदादांची राजकीय कारकीर्द पाहिली तर त्यांनी अनेक चढउतार पाहिले. संघर्ष, विरोध, आरोप आणि समर्थन या सगळ्यांतून ते पुढे आले.
त्यामुळेच त्यांची ही अचानक झालेली एक्झिट अनेकांना पचनी पडलेली नाही.
त्यांच्या समर्थकांसाठी तर ही घटना आजही स्वप्नवत वाटते. शरद पवारांच्या विधानानंतर काही जुन्या घटनांची आठवण काढली जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात याआधीही काही प्रसंग असे आले आहेत जिथे अधिकृत कथन आणि प्रत्यक्ष घडामोडी यामध्ये मोठा फरक दिसून आला होता. त्यामुळेच इतिहासाची पुनरावृत्ती तर होत नाही ना, असा प्रश्नही विचारला जात आहे. या सगळ्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की हे प्रकरण लवकर शांत होणारे नाही. प्रत्येक नवीन दिवसाबरोबर नवे प्रश्न समोर येत आहेत. काही उत्तरे मिळत असली तरी ती पूर्ण समाधान देणारी नाहीत आणि त्यामुळेच ही कथा अजून पुढे सरकत आहे. आज अजितदादांच्या नावाभोवती केवळ शोक नाही, तर एक अनामिक अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता केवळ त्यांच्या कुटुंबाची किंवा पक्षाची नाही, तर संपूर्ण राज्याची आहे. कारण ही घटना केवळ एका व्यक्तीशी संबंधित नसून ती सत्तेच्या, व्यवस्थेच्या आणि पारदर्शकतेच्या प्रश्नांशी जोडलेली आहे. शेवटी एकच प्रश्न उरतो, सत्य कधी आणि कसे समोर येणार आणि जेव्हा ते समोर येईल तेव्हा ते स्वीकारण्याची तयारी सगळ्यांची असेल का, की काही प्रश्न कायमच अनुत्तरित राहतील? अजितदादांच्या बाबतीत घडलेली ही घटना आज एक कथा आहे, उद्या ती इतिहासाचा भाग बनेल. पण त्या इतिहासात ती कशी लिहिली जाईल हे येणारा काळ, चौकशी आणि समोर येणाऱ्या तथ्यांवर अवलंबून आहे. तोपर्यंत महाराष्ट्राच्या मनात हा प्रश्न घुमतच राहणार आहे. या घटनेभोवती वाढत चाललेली चर्चा केवळ राजकीय वर्तुळापुरती मर्यादित राहिलेली नाही. ती आता चहाच्या टपऱ्यांपासून सोशल मीडियापर्यंत प्रत्येक ठिकाणी ऐकू येत आहे. लोक एकमेकांना विचारत आहेत की इतकी मोठी घटना असूनही काही प्रश्नांची सरळ उत्तरं का मिळत नाहीत? काही गोष्टी मुद्दाम अस्पष्ट ठेवल्या जात आहेत का, की सत्य समोर येण्यासाठी अजून वेळ लागणार आहे? अजितदादांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं
तर ते नेहमी स्पष्ट बोलणारे आणि ठाम निर्णय घेणारे नेते म्हणून ओळखले जात होते.
त्यांनी घेतलेले अनेक निर्णय वादग्रस्त ठरले, पण त्यामागे त्यांची भूमिका उघड असायची. त्यामुळेच त्यांच्या बाबतीत घडलेल्या या घटनेभोवतीचा गोंधळ अनेकांना अस्वस्थ करतो आहे. कारण जिथे स्पष्टता अपेक्षित होती तिथे आजही प्रश्नचिन्ह उभे आहे. या सगळ्या चर्चांमध्ये शरद पवारांचे नाव केंद्रस्थानी आले आहे. त्यांच्या एका विधानाने ज्या लाटा उठल्या त्या अजूनही शांत झालेल्या नाहीत. पवार हे राजकारणातील अनुभवी खेळाडू मानले जातात. त्यांनी पाहिलेल्या काळात अनेक चढउतार, अनेक कट प्रत्युत्तर आणि अनेक अनपेक्षित घटना घडल्या आहेत. त्यामुळेच त्यांच्या शब्दांना सहज दुर्लक्ष करता येत नाही. काही जाणकार असे सांगतात की पवारांनी जे काही म्हटले आहे ते पूर्ण सत्य सांगण्यासाठी नसून सत्याकडे लक्ष वेधण्यासाठी आहे. म्हणजेच त्यांनी थेट उत्तर देण्याऐवजी प्रश्न उभे केले आहेत.
आणि कधीकधी
प्रश्नच उत्तरांपेक्षा अधिक शक्तिशाली ठरतात, कारण प्रश्न लोकांना विचार करायला भाग पाडतात. या प्रकरणात आणखी एक मुद्दा अधोरेखित केला जात आहे, तो म्हणजे वेळेचा. काही गोष्टी ज्या वेळेला घडल्या त्या वेळेची निवड अनेकांना विचित्र वाटते. काही निर्णय, काही हालचाली आणि काही बदल हे अगदी त्या घटनेनंतर लगेच झाले. हा सगळा क्रम केवळ योगायोग आहे का, की यामागे एखादी ठराविक दिशा आहे, हा प्रश्नही आता विचारला जात आहे. माध्यमांची भूमिकाही या प्रकरणात महत्वाची ठरते आहे. सुरुवातीला जी माहिती उपलब्ध होती तीच वारंवार दाखवली गेली, पण जसजसे प्रश्न वाढू लागले तसतशी काही माध्यमे अधिक खोलात जाऊन विचारणा करू लागली. काही गोष्टी पुन्हा तपासल्या जात आहेत, काही जुने संदर्भ बाहेर काढले जात आहेत. यामुळे ही कथा अधिक गंभीर होत चालली आहे. सामान्य माणसाच्या मनात मात्र एक वेगळ्याच प्रकारची भीती निर्माण झाली आहे. कारण जेव्हा मोठ्या नेत्यांच्या बाबतीत सत्य धूसर वाटते तेव्हा व्यवस्थेवरचा विश्वास कमी होतो. लोक विचारतात, जर इतक्या मोठ्या व्यक्तीबाबत स्पष्टता नसेल तर सामान्य माणसाच्या बाबतीत कोण उभं राहील? या पार्श्वभूमीवर चौकशी हा शब्द वारंवार ऐकू येत आहे. पण केवळ चौकशी जाहीर करणं पुरेसं आहे का? की ती कशी होते, कोण करतो आणि तिचे निष्कर्ष कसे मांडले जातात हे अधिक महत्त्वाचं आहे. कारण चौकशी ही केवळ औपचारिक प्रक्रिया न राहता ती विश्वास निर्माण करणारी असायला हवी. अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी भरून काढणं सोपं नाही, पण त्याहूनही कठीण आहे या घटनेभोवती निर्माण झालेल्या संशयाच्या धुक्याला दूर करणं. कारण हे धुकं जितकं वाढेल तितका अविश्वासही वाढत जाणार आहे. आज परिस्थिती अशी आहे की अधिकृत कथा आणि लोकांच्या मनातील प्रश्न यांच्यातील अंतर वाढत चालले आहे. हे अंतर कमी करणं हीच सध्या सर्वात मोठी गरज आहे.
कारण लोकशाहीत प्रश्न विचारणं चुकीचं नाही, पण त्या प्रश्नांना उत्तर मिळणं तितकंच आवश्यक असतं.
या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते आहे, ती म्हणजे वेळ जसजसा पुढे जातो आहे तसतशी ही घटना विसरण्याऐवजी अधिक ठळक होत चालली आहे. अनेक प्रकरणं काळाच्या ओघात मागे पडतात, पण अजितदादांच्या बाबतीत तसं होताना दिसत नाही. उलट प्रत्येक नवीन चर्चा, प्रत्येक नवीन विधान आणि प्रत्येक नवीन अंदाज या कथेची गुंतागुंत वाढवत आहे. राजकीय वर्तुळात काही जण कुजबुजत आहेत की अजितदादांच्या भूमिकेमुळे काही समीकरणं विस्कळीत होत होती, काही योजना अडचणीत येत होत्या, काही निर्णय रखडत होते आणि अशा परिस्थितीत अचानक घडलेली ही घटना अनेकांना अस्वस्थ करणारी वाटते. कोणीही थेट काही बोलत नाही, पण शांततेतही बरेच काही सांगितले जात आहे. शरद पवारांच्या विधानानंतर एक वेगळीच मानसिकता तयार झाली आहे. आधी लोक अपघात म्हणून स्वीकारायला तयार होते,
पण आता स्वीकाराऐवजी विचार सुरू झाला आहे.
विचार म्हणजेच प्रश्न आणि प्रश्न म्हणजेच अस्वस्थता. ही अस्वस्थता आता केवळ राजकारणापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती समाज मनात खोलवर झिरपली आहे. या प्रकरणात अजून एक मुद्दा वारंवार पुढे येतो आहे, तो म्हणजे जबाबदारीचा. जर ही घटना अपघात होती तर त्यात नेमकी चूक कुठे झाली आणि जर काही बाबी दुर्लक्षित झाल्या असतील तर त्याची जबाबदारी कुणाची? हे प्रश्न साधे आहेत, पण त्यांची उत्तरं मात्र गुंतागुंतीची वाटत आहेत. अजितदादांचा स्वभाव, त्यांची कार्यपद्धती आणि त्यांची राजकीय शैली पाहता ते नेहमी परिस्थितीवर नियंत्रण ठेवणारे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यामुळेच त्यांच्या बाबतीत अचानक नियंत्रण सुटल्यासारखी परिस्थिती कशी निर्माण झाली, हा प्रश्न अनेकांना पडतो आहे. काही गोष्टी नियोजनाशिवाय घडल्या का, की नियोजन वेगळ्याच दिशेने होते? या चर्चांमध्ये कुटुंबियांचा आणि जवळच्या सहकाऱ्यांचा मौनही अनेकांना जाणवत आहे.
हे मौन वेदनेचं आहे की संयमाचं, हे सांगणं कठीण आहे. पण कधी कधी मौन हे शब्दापेक्षा अधिक बोलकं असतं आणि सध्या ते मौन अनेक अर्थांनी वाचलं जात आहे. राजकीय विश्लेषक असंही सांगतात की या घटनेचे परिणाम लगेच दिसणार नाहीत, पण दीर्घकाळात त्याची छाया महाराष्ट्राच्या राजकारणावर पडू शकते. काही निर्णयांवर, काही आघाड्यांवर आणि काही नातेसंबंधांवर या घटनेचा अप्रत्यक्ष प्रभाव जाणवू शकतो. सामान्य नागरिक मात्र एकच अपेक्षा व्यक्त करत आहेत की सत्य जे काही आहे ते स्पष्टपणे समोर यावं, कारण अफवांच्या आणि अंदाजांच्या आधारावर समाज चालू शकत नाही. पारदर्शकता हीच अशा प्रसंगी विश्वास निर्माण करू शकते, अन्यथा प्रत्येक नवीन दिवस नवा संशय घेऊन येईल. आज या कथेचा शेवट दिसत नाही, उलट ती एका लांब प्रवासाची सुरुवात वाटते आहे. हा प्रवास प्रश्नांचा आहे, शोधाचा आहे आणि कदाचित सत्याच्या दिशेने जाणार आहे. पण त्या दिशेने जाण्याचा मार्ग सरळ नसेल हे मात्र नक्की.
अजितदादांच्या नावाभोवती तयार झालेली ही कथा आता केवळ भूतकाळातली घटना राहिलेली नाही, ती वर्तमानात जगते आहे आणि भविष्यात तिचे पडसाद उमटतील. कारण काही घटना अशा असतात ज्या संपत नाहीत, त्या फक्त रूप बदलतात. आणि त्यामुळेच आज महाराष्ट्र विचार करत आहे, शांतपणे पण गंभीरपणे, कारण प्रश्न विचारले गेले आहेत आणि जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा उत्तरं कधीतरी समोर यायलाच लागतात.